शंकर नावाचा एक निष्ठावान स्वामीभक्त राहत होता. तो गरीब होता, पण त्याची स्वामी समर्थांवरील श्रद्धा अटळ होती. रोज सकाळी उठल्यावर तो स्वामींच्या प्रतिमेसमोर नतमस्तक व्हायचा आणि आपल्या दिवसाची सुरुवात करायचा. त्याचे जीवन साधे आणि कष्टाचे होते. तो मिळेल ते काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एक दिवस गावात मोठी दुष्काळ पडला. पावसाचा थेंबही पडला नाही आणि सगळीकडे अन्नाची टंचाई झाली. शंकर आणि त्याचे कुटुंब उपासमारीच्या छायेत आले. शंकर खूप निराश झाला. त्याला काहीच सुचेना. त्याने अनेक प्रयत्न केले, पण परिस्थिती काही सुधारली नाही. अशा स्थितीत एका रात्री शंकर झोपला असताना त्याला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. तेजस्वी हास्याने त्यांनी शंकराकडे पाहिले आणि म्हणाले, "घाबरू नकोस भक्त, तुझ्या श्रद्धेचा आणि धैर्याचा मला विश्वास आहे. उद्या सकाळी तू आपल्या शेताच्या पूर्वेकडील बाजूला जा, तिथे तुला एक उपाय मिळेल." शंकरला स्वप्नाचा अर्थ लगेच कळला नाही, पण त्याला स्वामींच्या शब्दांवर पूर्ण विश्वास होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तो लगेच आपल्या शेताकडे गेला. पूर्वेकडील बाजूला त्याला एक मोठा दगड दिसला. त्याला आश्चर्य वाटले, कारण तो दगड त्याने यापूर्वी कधीच तिथे पाहिला नव्हता. त्याने तो दगड बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तो खूप जड होता. तरीही त्याने हार मानली नाही आणि जोर लावत राहिला. अखेरीस दगडाच्या खाली त्याला एक लहानशी गुप्त पेटी सापडली. त्याने ती उघडली तर त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. ती सोन्याच्या मोहरांनी भरलेली होती. शंकरला खूप आनंद झाला. त्याला समजले की स्वामींनीच त्याला ही मदत केली आहे. त्याने त्या मोहरांचा उपयोग आपल्या कुटुंबाची उपासमार मिटवण्यासाठी आणि परिस्थिती सुधारण्यासाठी केला. हळूहळू त्याचे चांगले दिवस परत आले. या घटनेनंतर शंकरची स्वामींवरील श्रद्धा अधिक दृढ झाली. त्याने गावात या चमत्काराची गोष्ट सांगितली. अनेक लोकांनी ती ऐकली आणि त्यांनाही स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव आला. तेव्हापासून त्या गावात स्वामी समर्थांचे महत्त्व आणखी वाढले आणि शंकर एक निष्ठावान स्वामीभक्त म्हणून ओळखला जाऊ लागला. अशी ही स्वामी समर्थांची कथा अनेक भक्तांना आजही प्रेरणा देत आहे. अडचणीच्या काळात स्वामी आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात, याचा अनुभव आजही अनेक जण घेत आहेत. स्वामी समर्थांच्या भक्तांना शक्ती मिळो. व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर आणि सर्व भक्तांवर राहो.